शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, अशा एका चांगल्या वाणाची आपण सजेस्टिंग करणार आहोत, जे चांगलं असं वाण आहे, चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. तर ते मित्रांनो, ते वाण आहे तर आपलं विक्रम. मित्रांनो, हे चांगलं असं वाण आहे, मोठ्या बोंडाचं वाण आहे आणि जास्त फळफांद्या असलेलं हे वाण आहे. तर आणि मित्रांनो, या वाणाचे जवळजवळसुद्धा बोंड लागतात. तर मित्रांनो, याच वाणाची पूर्ण सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी महेंद्र मनापासून स्वागत करतो. न जर आपण नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा. अशी चांगली शेतीची माहिती आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल आणि चांगल्या माहि माहिती आपल्याला मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, कापूस पिकाचं विक्रम या वाणाची आपण माहिती थोडक्यात बघणार आहोत. मित्रांनो, विक्रम हे वाण आहे जे आपण स्वतः लागवड केलेलं वाण आहे आणि याच्यापासून आपल्याला मित्रांनो चांगलं असं उत्पादनसुद्धा मिळालं होतं. तर तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी सजेस्टिंग करणार आहे. तर मित्रांनो, विक्रम हे वाण आहे, चांगलं मोठ्या बोंडाचं वाण आहे. कापूस वेचणीसाठी सुद्धा याचा सोपा आहे. असा चांगला बोंड फुटून चांगला कापूस याचा फुलत असतो. आणि मित्रांनो, याचा कालावधी एकशे चाळीस ते पन्नास दिवस असा कालावधी आहे आणि हे कोरडवाहूसाठी आणि बागायतीसाठी सुद्धा हे चांगलं असं वाण आहे. आणि मित्रांनो, जर आपण चांगल्या प्रकारे योग्य नियोजन, खत व्यवस्थापन, प फवारणी व्यवस्थापन चांगल्या प्रकारे योग्य नियोजन केलं तर च आपल्याला पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत या वाणाचा आपल्याला उत्पादन मिळू शकते.
हे एक चांगलं वाण आहे, मोठ्या बोंडाचं, चांगलं सोप कापूस वेचणीसाठी सोपा. आणि मित्रांनो याच्यात पाच पाकळ्याचे बोंडसुद्धा जास्त प्रमाणात असू शकते. तर मित्रांनो यासाठी चांगलं खत व्यवस्थापन फवारणी व्यवस्थापनासाठी आपण माहिती बघूया. तर मित्रांनो आपण पहिल लागवड करतेवेळी सारण्या जेव्हा आपण काढतो लागवडी कर लागवड करण्यासाठी तेव्हा आपण खत दहा सव्वीस सव्वीस पेरू शकता. नाहीतर आपल्याला शक्य नाही झा झाल्यास आठ ते दहा दिवसानंतर कापूस लागवड झाल्यावर उगवण क्षमता झाल्यावर आपली कापसाची आठ दहा दिवसाच्या नंतर आपण खत डोस देऊ शकता, नाही नाहीतर पे पेरणी करू शकता. पहिलं आपल्याला त सरासरी च चार खताचे कापसाच्या पिकाला डोस देणे हे गरजेचं आहे. तर दुसरं खत आहे ते आपलं पहिलं खा खत टाकल्याच्या नंतर दुसरं खत हे पंचवीस ते तीस दिवसाच्या नंतर वीस झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस युरिया हे दुसरं खत आपण देऊ शकता. आपलं युरियानं चांगलं झाडाची शाखे वाढ होईल. आणि मित्रांनो तिसरं खत आहे ते ते आपलं दुसरं खत टाकल्याच्या नंतर त्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या नंतर द तिसरं खत तेव्हा आपल्याला मित्रांनो आपलं पीक हे पातळवर येऊन असते आणि बोंड धरण्याच्या यामध्ये असते आपलं पीक. तेव्हा आपल्याला वीस झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस M O P potash magnesium तिसरं खत टाकल्याच्या नंतर मित्र चौथं खत हे आहे सत्तर ते ऐंशी दिवसानं आपल्याला जास्त प्रमाणात पोटॅशचा वापर करावा लागणार आहे. आणि दहा सव्वीस सव्वीस पोटॅश, युरिया, मॅग्नेशियम हे चौथं खत आपण देऊ शकता. आणि मित्रांनो, आपण विद्राव्य खतासोबत सुद्धा दोन ते तीन वेळ फवारणीच्या माध्यमातून ते बी देऊ शकता. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य मा मायक्रोला आपण घेऊ शकता, जे इफको कंपनीचं आहे, त्याच्यात सातही पूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, ते आपल्या पिकाला चांगल्या ग्रोथमध्ये नेईल आणि आपल्या चांगल्या पिकाला फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या पिका कापूस पिकाचं चांगलं पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत चांगलं उत्पादन मिळवून देईल आपल्याला. तर मित्रांनो, अवश्य या विक्रम या कापूस वाणाची आपण लागवड करा आणि चांगलं अठरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पादन घ्या. तर मित्रांनो, अशी आपली ही माहिती होती. व्हिडिओ आपण आपल्याला आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला असेच पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असते. आणि आपलं पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा अशी विनंती करतो. आणि भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.